Hi students, welcome in S J Tuition Classes. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित त्याच्यातील नववा लेसन समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण पाहत आहोत. त्याच्यातील सरावसंच अडतीस पाहूया. त्याआधी एस जे ट्युशन क्लासेस चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहूया सरावसंच अडतीस. एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील? हा आपला प्रश्न आहे. पहा, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागत आहेत? बारा. तर सहा मजुरांना किती दिवस लागतील? इथे मजुरांची संख्या काय केलेली आहे? वाढवलेली आहे. जर शेतात खुरपणी पूर्ण करण्यासाठी मजुरांची संख्या वाढवली तर लागणारे दिवस काय होतील? कमी होतील. म्हणजेच एक बाजू वाढवली तर दुसरी बाजू काय होणार आहे? कमी होणार आहे. म्हणजेच हे गणित आहे व्यस्त प्रमाणाचं. सराव संच स सदतीस आपण पाहिलेला आहे, तो समप्रमाणाचे गणित आहे. त्याच्यामध्ये सराव संच अडतीसमध्ये आहेत व्यस्त प्रमाणाची गणिते. परंतु ते कसं ठरवायचं, समप्रमाण आहे की व्यस्त प्रमाण, तर ते अशा पद्धतीने ठरवायचं. एक बाजू वाढवली तर दुसरी बाजू काय होते? कमी होते. आणि दुसरी बाजू कमी केली, सॉरी एक बाजू कमी केली तर दुसरी बाजू वाढते, त्यावेळेस ते गणित असतं व्यस्त प्रमाणाचं. हे नेहमी लक्षात ठेवायचं. आता इथे पाच मजुरांच्या ऐवजी सहा मजूर केलेले आहेत, तर लागणारे दिवस काय होतील? कमी होतील. मजुरांची संख्या वाढवली तर लागणारे दिवस कमी. अशा वेळी काय होतं, हे गणित व्यस्त प्रमाणाचं आहे. कसं सॉल्व करायचं ते पाहूया. शेताची खूप खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस. पाहूया, इथे आपण काय करायचं आहे, कोणतंही चल मानायचं आहे. सहा मजुरांना लागणारे दिवस आपण एक्स मानूया. लिहूया, सहा मजुरांना लागणारे दिवस एक्स मानू. एखादे काम पूर्ण करण्यासाठी सहा मजुरांना लागणारे दिवस आपण काय मानलेले आहेत? एक्स. लिहिताना कसं लिहायचं, हे गणित आहे व्यस्त प्रमाणाचं, लिहिताना असं लिहायचं, पाच मजुरांना लागणारे दिवस बारा. गुणाकार स्थिर असतो, व्यस्त प्रमाणामध्ये गुणाकार स्थिर असतो, म्हणून लिहिताना गणित गुणाकाराच्या फॉर्ममध्ये किंवा गुणाकाराच्या स्वरूपामध्ये लिहायचं. तर सहा मजुरांना लागणारे दिवस एक्स, हे गुणिले असलेले सहा उजव्या बाजूचे डाव्या बाजूला घेतले तर काय होतील? भागिले होतील. पाच गुणिले बारा आहे तसेच हे गुणिले असलेले सहा डिवाइड बाय किंवा भागिले होतील, is equal to x. आता सिक्सने ट्वेल्वला डिवाइड होतं किंवा भाग जातो. सहा एके सहा, सहा दुने बारा, राहिले काय? पाच गुणिले दोन, म्हणून उत्तर आलेलं आहे एक्स बरोबर दहा. पाच दुने दहा, म्हणजे सहा मजुरांना किती दिवस लागतील काम पूर्ण करण्यासाठी? दहा दिवस. लिहूया, सहा मजुरांना किती दिवस लागणार आहेत? दहा दिवस लागतील, कारण एक्स बरोबर आपण काय मानलेले आहेत? लागणारे दिवस. एक्स बरोबर आलेले आहेत दहा, मग सहा मजुरांना लागतील दहा दिवस. पहा, मजुरांची संख्या सहा केली, लागणारे दिवस बाराचे किती झाले? दहा. पुढे अजून एक प्रश्न आहे, पंधरा मजुरांना किती दिवस लागतील? आता इथे पंधरा मजुरांना लागणारे दिवस पण आपण मानूया. पंधरा मजुरांना लागणारे दिवस वाय मानूया, वाय मानू. आता लिहिताना पुन्हा तसंच, पाच मजुरांना लागतात बारा दिवस, लिहिताना गुणाकाराच्या स्वरूपामध्ये लिहायचं. तर पंधरा मजुरांना लागणारे दिवस वाय. आता वायच्या बाजूला असलेले पंधरा गुणिले बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला घेतले तर काय होतील? भागिले होतील किंवा डिवाइड बाय होतील. आता इथे पहा, पाचने पंधराला डिवाइड होईल, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, पाचाच्या पाड्यात तीन नंबरला पंधरा, तीनने बाराला तीनने बाराला भाग जाईल, तीन एके तीन, तीन चौक बारा, राहिले काय? वाय बरोबर चार. म्हणजे पंधरा मजुरांना तेच काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागणार आहेत? चार दिवस. लिहूया, पंधरा मजुरांना तेच काम पूर्ण करण्यासाठी चार दिवस लागतील. व्यस्त प्रमाणाचं गणित लिहिताना फक्त गुणाकाराच्या स्वरूपामध्ये लिहा, पुढे सोडवायला इझी आहे. आणि समप्रमाणाचं प्रमाणाचं गणित लिहिताना आपण भागाकाराच्या स्वरूपामध्ये लिहितो, ते पाहण्यासाठी प्रॅक्टिस सेट्स किंवा सराव सराव संच सदतीस तुम्ही पाहू शकता. क्वेश्चन नंबर दोन पाहूया. दुसरं गणित पहा. मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावीत? मोहनरावांनी एक पुस्तक चाळीस पाने रोज वाचले तेव्हा ते पुस्तक दहा दिवसात पूर्ण झालेलं आहे. तर ते आठ दिवसात पूर्ण करायचं असेल तर किती पाने वाचावी लागतील? तर चाळीसपेक्षा जास्त पाने वाचावी लागतील, कारण कमी दिवसात पूर्ण करायचं आहे. तिथं आपण मानूया पानांची संख्या, पानांची संख्या किती पाने वाचावी, तर पानांची संख्या आपण एक्स मानूया. पानांची संख्या एक्स मानू. रोज चाळीस पाने वाचली तेव्हा किती दिवसात पूर्ण झालंय? दहा दिवसात. चाळीस पाने वाचली तर ते दहा दिवसात पूर्ण होते, म्हणजे चाळीस गुणिले दहा. तर किती पाने वाचावी? तर एक्स पाने वाचावी तेव्हा ते आठ दिवसात पूर्ण होते.
लिहिताना लिहिलं आपण चाळीस पाने रोज याप्रमाणे दहा, मग चाळीस गुणिले दहा बरोबर एक्स पाने वाचावी तेव्हा ते आठ दिवसात पूर्ण होईल, मग एक्स गुणिले आठ. आता हे उजव्या बाजूला असलेले गुणिले आठ डाव्या बाजूला घेतले तर ते काय होतील, भागिले होतील किंवा डिवाइड बाय होतील, विरुद्ध क्रिया करायची. आता आठाच्या पाड्यात चाळीस आहेत पाच नंबरला, आठ एके आठ, आठा पंचे चाळीस, म्हणजेच एक्स बरोबर काय राहिलेले आहेत पाच गुणिले दहा, पाच दहा पन्नास. पानांची संख्या किती झाली आपली पन्नास, म्हणजे रोज पन्नास पाने वाचली तर ते पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण होईल. लिहूया, दररोज पन्नास पाने वाचावी लागतील तेव्हा ते किती दिवसात पूर्ण होईल वाचून, आठ दिवसात पूर्ण होईल. तीन नंबरचं गणित पाहूया. तीन नंबरचं गणित पहा. मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर आहे. ती बारा किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलचा वेग ताशी चार किलोमीटर झाला तर तिला किती वेळ लागेल? पहिल्यांदा पहा, मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर म्हणजे एक तासाला ती सहा किलोमीटर एवढं अंतर जाते. मावशीचं अंतर आहे बारा किलोमीटरवर, मावशीच्या घराचं अंतर आहे बारा किलोमीटरवर, तर तिला दोन तास लागतील, बरोबर? मावशीच्या घरी जाण्यासाठी दोन तास लागतील. हे खूप इझी आहे गणित, परंतु हे एक्झाम्पल सोडवण्यासाठी आपण फॉर्म्युला यूज करणार आहोत, सूत्र यूज करणार आहोत. पहा, इथे आपल्याला सायकलचा वेग दिलेला आहे. किती आहे मेरीच्या सायकलचा वेग आहे, वेग बरोबर सहा किलोमीटर प्रति तास, म्हणजे एका तासाला सहा किलोमीटर आहे. तिला किती अंतर जायचं आहे, तर अंतर आहे बारा किलोमीटर. मावशीचं घर आहे बारा किलोमीटरवर. आपल्याला काय काढायला सांगितलेलं आहे, किती वेळ लागेल, म्हणजे आपल्याला इथे काढायचा आहे वेळ, वेळ बरोबर क्वेश्चन मार्क. मग पहा, आता आपण इथे मेरीला लागणारा वेळ, मेरीला लागणारा वेळ एक्स मानू आणि सूत्र लिहायचं आहे वेळ बरोबर वेळ बरोबर अंतर, जायचं तिला जे आहे ते अंतर भागिले भागिले वेग. हा फॉर्म्युला किंवा हे सूत्र वापरणार आहोत. आता इथे आपण वेळ काय मांडलेला आहे, एक्स. एक्स बरोबर अंतर किती आहे बारा किलोमीटर, वेग किती आहे सायकलचा सहा, सहाने बाराला भागलं किती आले दोन, म्हणजेच एक्स बरोबर आलं लागणारा वेळ आहे दोन तास. मग लिहूया, सायकलचा वेग सायकलचा वेग सहा किलोमीटर प्रति तास किंवा प्रत्येक तासाला सहा किलोमीटर असेल तेव्हा मावशीच्या घरी जाण्यासाठी किती वेळ लागेल? दोन तास लागतील. आता त्याच्या पुढचं गणित पहा. तिच्या सायकलचा वेग ताशी चार किलोमीटर, वेग काय झालेला आहे? कमी. तर घरी जाण्यासाठी, मावशीच्या घरी जाण्यासाठी लागणारा वेळ काय होईल? जास्त लागेल. मग तेही सोडवूया. पहा, आता सायकलचा वेग झालेला आहे चार किलोमीटर प्रति तास. लागणारा वेळ आपल्याला काढायचा आहे. अंतर किती आहे मावशीच्या घराचं? बारा किलोमीटर. वेळ माहिती नाही, वेळ आपल्याला काय करायची? काढायची आहे. आता इथे लिहूया, मेरीला मेरीला लागणारा वेळ वाय मानू. आता सूत्र तेच वापरायचं आहे, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. वेळ मांडलेला आहे वाय, अंतर आहे बारा किलोमीटर, वेग आहे आता प्रति तासाला चार किलोमीटर प्रति तास. आता चारने बाराला भाग जातो, चार एके चार, चार त्रिक बारा, म्हणजेच वाय बरोबर आले तीन तास. म्हणजे आता सायकलचा वेग चार किलोमीटर असताना किती वेळ लागणार आहे? तीन तास. लिहूया, सायकलचा वेग चार किलोमीटर प्रति तास असताना, पूर्ण लिहित नाही आता मी, किती वेळ लागेल? तीन तास लागतील. पहा मेरीचं गणित परत एकदा पहा. वेग बरोबर सहा किलोमीटर प्रति तास असताना आपण काढलेला आहे, दोन तास लागतील तिला. त्यासाठी हा हे सूत्र यूज करायचं आहे, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. आणि परत वेग कमी केलेला आहे सायकलचा किंवा कमी असेल तेव्हा तोच फॉर्म्युला किंवा तेच सूत्र वापरायचं आहे आणि लागणारा वेळ काढायचा आहे. इझी आहे हे सुद्धा गणित. आता चार नंबरचा गणित पाहूया. एका शासकीय गोदामातील धान्यसाठा चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर तो धान्यसाठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल?
एका शासकीय गोदामातील धान्य साठा, म्हणजे एक शासकीय गोदाम आहे, गोडाऊन आहे, त्याच्यामध्ये जे ग्रेन्स आहे ते चार हजार माणसे असतील तर किती दिवस पुरतोय त्यांना? तीस दिवस. जर माणसांची संख्या वाढवली तर कमी दिवस पुरेल ना, माणसांची संख्या वाढली तर तो धान्यसाठा कमी दिवस पुरेल. तर ते आपण काढूया. इथे दिवसांची संख्या किती दिवस पुरेल विचारलेलं आहे, म्हणून दिवसांची संख्या एक्स मानू, दिवसांची संख्या एक्स मानू. आता चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो. लिहिताना कसं लिहिणार? चार हजार गुणिले तीस, चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर सहा हजार माणसांना किती दिवस गुणिले एक्स. आता हे सहा हजार जे उजव्या बाजूला गुणिले आहेत ते डाव्या बाजूला काय होतील? भागिले किंवा डिवाइड बाय, गुणिले तीस भागिले सहा हजार बरोबर एक्स. आपण शून्याला शून्य घालवूया, तीन शून्य इथे तीन शून्य गेले, चार आणि सहा आहे तर सहा नेहमी तीसला भागते, सहा नेहमी तीसला भागते, सहा एके सहा, सहा पंचे तीस. राहिलेले काय आहेत? चार गुणिले पाच, चार गुणिले पाच बरोबर एक्स, म्हणजेच चारा पंचे वीस, एक्स बरोबर वीस. आता तो धान्यसाठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरणार आहे? वीस दिवस. तर ते लिहिते मी, सहा हजार माणसांना, सहा हजार माणसांना धान्यसाठा, गोदामातील धान्यसाठा वीस दिवस पुरेल. इझी आहेत ही गणितं. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you students for watching this video. Thank you so much.